आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज आपण बनवणार आहे पुरणपोळ्या. आपण आता हे पुरण बनवलेलं आहे, हे गव्हाचं पीठ मळलेलं आहे, हे आता छोटा उंडा बनवलेला आहे, हे 100 ग्रॅमचा उंडा. आता याच्या आपल्याला पोळ्या बनवायच्या. असं पुरण घालायचं, असं पुरण घालायचं आणि असा उंडा करायचा तयार. याच्यात आपल्याला पोळी बनवायची. हे अशी आपल्याला आता आहे ना अशी पोळी बनवून घ्यायची.
मम्मा, ते तुझ्या डोक्याला लाव. तू लाव ना. तू लाव पिंक. पिंक मम्मा. ते लाव. ते.
बस आता नको बनवू. बस बाळा. आता ही आपली पोळी तयार झाली. आता ही आपल्याला तव्यावर टाकायची.
मम्मा.
आपण तव्यावर ही पोळी टाकल्यानंतर आपण अशी अशी उलटून पालटून टाकायची. अशी आपण मग आहे ना त्याला आहे ना थोडं थोडं तेल लावायचं आणि मस्त भाजून घ्यायची. अशी भाजून घेतल्याच्या नंतर थोडं तेल लावायचं,
मला ते
अशी एकदम छान. हे पहा आपली पोळी कशी फुगती.
ग्रीन.
बघा आपली पुरणपोळी. हे बघा आपली पोळी बनवून तयार झालेली. आपण अशी पोळी बनवली न फुटता. हे बघा असं पुरण पहा. त्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.